मोबाईल ऐका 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 करा हो तुमच्या मोबाईल.
तिथून तर करा चालू आहे हो, चालू आहे.
हा चला हा, करा.
चला, काय बोलायचं बोला आता. चला, सांगा.
चला
ते पत्र वाचून दाखवा साहेब सर्वांना.
पत्र दीपक वाचा.
वाचा, या इकडे, या इकडे, तिकडे तोंड करून भाऊ.
हा इकडनं या, इकडनं या.
हा हे बाजूला सारखं तुम्ही
थोडं असं सारखं
वाचा दीपक पत्र.
पूर्णच वाचतो.
नाही, मी वाचा.
हा पूर्ण वाचतो.
वाचा साहेब.
मी करू तुम्ही दिसाव ना भाऊ.
हा, उदगीर येथील साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा मी दिसण्यासाठी प्रकार नाही हा.
मी तर दिसाव ना भाऊ माझी.
नाही, मी मोठा एवढा मोठेपणा गाजवणार नाही.
एक मिनिट. उदगीर येथील साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारकावर पडलेल्या बॅगाची दुरुस्ती व पुतळा बनवणाऱ्या व्यक्तीवर व लोकप्रतिनिधीवर कारवाई करण्याबाबत 1 ऑगस्टच्या आत नाही झाल्यास Bhartiya Navnirman lahuji Sena सामाजिक संघटनेच्या वतीने सदर पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याबाबत माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण लातूर यांनी मुद्द्याच्या अनुषंगाने आपणास उपोषणापासून परावृत्त करण्याबाबत
या सर, या या या. अहो नाही नाही,
ऐकू राहिलो, ऐकू राहिलो.
नाही भाऊ या की भाऊ,
ऐकून नाही साहेब,
कळविले आहे.
भाऊ या,
चला
तुम्ही
भाऊ या. काय होतंय,
हा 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 हा
प्रमुख आहे तिथे, हेड हायकमांड तुम्ही आहे तिथं.
सार्वजनिक विषय आहे. हो हाय भाऊ.
गेलं का? माझ्या सहित पत्र आहे,
त्याप्रमाणे उदगीर शहरातील
हा हा नाही असू द्या, नाही नाही
माझ्या सहित पत्र.
ऐका सर, उदगीर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास
बोला, ऐकू राहिलो. आणि छत्री मला नाही धरू यार, मला नाही लागत छत्री.
राहू दे रे,
नगर परिषदेमार्फत रंगरंगोटी करून पुतळा दुरुस्ती करण्यात आलेला आहे व पुतळा सुस्थितीत आहे.
तुम्हाला एवढी एवढी तब्येत एवढी तब्येत खराब कशी झाली?
तसेच नगर परिषदेमार्फत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 14 फूट उंचीचा नवीन
खरंच त्रास होतो का? सर घे रे छत्री घ्या, चला घ्या.
खराब आहे माझे.
पूर्णाकृती पुतळा तयार करण्यात येत असून नवीन पुतळ्याच्या कामाचे कार्यादेश देण्यात आले आहेत.
तिकडे जाऊ तुम्ही, या इकडे. घ्या छत्री, तिकडे जाऊ, चला.
तरी आपण दिनांक 1/8/2025 रोजी करीत असलेले आमरण उपोषण माघार घेऊन नगर परिषद प्रशासनास सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आणि जी काही ठेकेदारांनी अशा पद्धतीचं कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम करून ती विटंबना केली आहे, त्या संबंधित व्यक्तीवर त्याचा तपास करून त्याच्यावर कारवाई करावी,
हा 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 बिलकुल बिलकुल बिलकुल
ओके ओके.
नंबर 1.
बिलकुल बिलकुल. हा
त्याच्यानंतर त्या त्या काळातल्या लोकप्रतिनिधीने अशा पद्धतीचं हे अनावरण केलं, त्याच्यामध्ये जे काय भ्रष्टाचार केला आहे, मी खरं सांगतो, कारण या कुठल्या धातूपासून बनवला गेला हे पुतळा, कुठल्या धातूपासून बनवला गेला, POP पासून बनवला गेला का कोटिंग करून बनवला गेला, ह्या पद्धतीचा सगळा अहवाल मला लेखी अहवाल तुमच्याकडनं सादर पाहिजे.
हा हा हो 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 बिलकुल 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 बिलकुल
कारण ती कारवाई झालेले सगळे संदर्भ मला त्याचा अहवाल मला सादर करा, अन्यथा याच्यानंतर देखील मी
बिलकुल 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 बिलकुल.
मी कुणाचं ऐकणार?
उदगीरला येऊ शकतो.
हो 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 बिलकुल बिलकुल.
तुमच्याकडनं पाठपुरावा, तुमचा जर योग्य पाठपुरावा झाला तर मी मला पुन्हा आमरण उपोषण करण्याची पाळी येऊ देऊ नका,
नाही, बिलकुल नाही.
या साहेब, या पत्र हा साहेब.
एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आज उदगीर तालुक्याचे शहराचे माननीय शिव जाधव साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकावर पडलेल्या भेगाच्या संदर्भात आपण मी प्रत्यक्षरित्या 4 तारखेला 4 जुलैला मी आलो होतो. अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी मी आलो होतो, हार घातला आणि प्रत्यक्षात मी पाहणी त्याची केली आणि पाहणी केल्याच्या नंतर ते हात लावला तर ते ढिपली 2 इंचाची 1.5 इंचाची अशी ढिपली गळून पडली, म्हणून मला अश्रू अनावरण झाले, मी भावनिक झालो साहेब. आणि म्हणून मी निर्णय घेतला की या 1 तारखेच्या, आता 1 तारखेला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, थाटामाटा जयंती साजरी होते. मला देखील कार्यक्रम भरपूर होते मुंबईला, परंतु ते सगळं काही सोडून देऊन मला इकडे यावं लागलं, कारण साहेबांनी बोलले त्या दिवशी मी करून घेतो. परंतु एवढीच तुम्ही चूक केली की मला आमरण उपोषणाची करायची गरजच नव्हती, कारण जर हे काम केलं असेल तर त्याचा अहवाल तुम्ही लेखी अहवाल या 2-4 दिवसापूर्वी जर केला असता तर खऱ्या अर्थाने ते काही समाधान झालं असतं. आणि म्हणूनच मी सरकारला सहकार्य करणारा व्यक्ती आहे. हे महाराष्ट्रभर मंत्री महोदय असतील, प्रत्येक मंत्र्याला मी सहकार्य करून समाजसेवा करतो. मी राजकारणात वगैरे मला माझं वलय निर्माण करण्यासाठी माझं काम नाही, मी राजकारणात जाणारा व्यक्ती नाही. आणि माझ्या समाजाच्या न्यायकासाठी देशातल्या विविध जाती समूहातल्या नागरिकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी लगडतो झडतो आणि ह्या शेवटच्या क्षणापर्यंत मी करत राहणार साहेब. माननीय कसबे साहेबांनी देखील मध्यस्थी होऊन मध्यस्थी होण्यासारखा मी आणि मनस्थिती माझी बदलेल अशा प्रकारचा मी नेता नाही. मला कुठला तरी भावनिक कोणी करेल असा विषय नाही साहेब.
नाही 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 नाही, आजपासून शकता.
कसबे साहेब, तुमच्या विनंतीचा मान राखून म्हणा, साहेबांचा विनंतीचा मान राखून मला माझ्या तालुक्याचं प्रशासन मला अबाधित, मला चांगल्या पद्धतीने ठेवायचं आहे, मला त्यांचा सन्मान वाढवायचा आहे. मला कुठल्याही प्रकारचं गोंधळ गर्दी आणि कुठला तरी अनुचित प्रकार घडावा अशा पद्धतीचं मला कार्य करायचं नाही. मी इथं अमर झालो तरी चालेल, परंतु मी इथून उपोषण, कारण बनसोडे साहेबांचा आज मी जाहीर निषेध करतो, कारण या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले होते, अनावरण सोहळा झाला, या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं, कार्यक्रम करण्यात आला, परंतु मी इथंच बसलेलो होतो सर, मला भेट देऊन जाता आली नाही. हे शोकांतिका आहे, हे दुर्दैव आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सांगतो, गर्वाचे घर कधी खाली होत असतात, गर्व माणसाला असू नये, तो समूह कुठलाही असो, मी त्यांना भाऊ मानतो, मित्र मानतो, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना देखील मी निवेदन दिलेलं होतं, त्यांची देखील नैतिक जबाबदारी होती की भेट देऊन जायचं. म्हणून मला म्हणायचं आहे, माझ्या देशातल्या तमाम मातंग समाजाला मी आज या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, त्याच ठिकाणी त्या गार्डनचं देखील सुशोभीकरण करून या ठिकाणी भव्यदिव्य पुतळा शासनाच्या वतीनं उभा करण्याच्या संदर्भात ठराव मंजूर झालेला आहे, असं मी सर्वांच्या साक्षीनं आणि या मागणीला आपल्या यश आलेलं आहे. माझ्या Bhartiya Navnirman lahuji सेनेची मागणी म्हणा, माझ्या समाजाची म्हणा, हे समाज म्हणजेच Bhartiya Navnirman lahuji Sena आहे आणि त्याच मागणीला आज यश खऱ्या अर्थाने आले. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांचेच आज माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो. मी सर्व पदाधिकाऱ्याला मी बोलवलेलं नव्हतं. महाराष्ट्रभर प्रचार प्रसार एक महिन्यापासून मी केला असता, परंतु मला नव्हतं करायचं, कारण मला एकट्यालाच बसायचं होतं. एकट्याची ताकद आणि लाखाची ताकद ही बरोबर असल्या कारणाने मला आत्मविश्वास आहे. शासन प्रशासनाला झुकवण्याची ताकद सामाजिक संघटनेमध्ये असते आणि प्रामाणिक आणि निस्वार्थी कार्यकर्त्यामध्ये असते. हे खऱ्या अर्थाने आज झालेलं आहे. आणि माननीय शिवसाहेबांनी आज या पुतळ्याच्या संदर्भात माहिती दिली नसल्या कारणाने त्यांनी मला आज दिलगिरी व्यक्त केली. मी तुमच्या एवढा मोठा नाही, परंतु तुम्ही देशाची सेवा करण्यासाठी तुम्ही शिक्षण विद्वान पदव्या घेऊन आज तुम्ही पदावर आहात आणि तुम्ही असंच कार्य करा. तुम्हाला देखील मी शुभेच्छा देतो, कारण मला तशा पद्धतीचा मी कार्यकर्ता नाही.
चल घ्या, चला मोठे साहेब घ्या घ्या, दीपक लावा.
या निमित्ताने मी सांगून मी माझ्या सर्व महापुरुषांना
चला सगळेजण हात लावा, टाळ्या
टाळ्या वाजवा.
विनम्र असं अभिवादन करतो, त्यांना नतमस्तक होतो.
वाजवा. या पत्रकार साहेब, या इकडे या.
आणि या ठिकाणी शिवसाहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेले, प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात
या ना या इकडे चला. या बाकी लोक या सगळे, कोण कोण आहेत?
साहेब या, तुम्ही या.
आलेलं निवेदन स्वीकारण्यासाठी मी आज तयार आहे.
ए ये रे, तू ये रे, तू दिसावं लागतंय, तू दिसावं लागतंय. हा, खंडू.
छत्री घेऊन
छत्री काढ रे.
या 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 सर्व या ग्रुप या,
चला. दीपक कुठे? दीपक
या या रे, या.
सर्व ग्रुप या. हो.
आपल्याकडे पवार या इकडे.
हो, समोर या. नगरसेवक तुम्ही या की आज का करता?